जुलै महिना सुरू झालेला आहे आणि जुलै महिना सुरू झाल्यानंतर पावसाची जी प्रतीक्षा आहे, मुसळधार पाऊस सुरू व्हायला सुरुवात होते. पण आता तुमच्या भागामध्ये हाच पाऊस कशा प्रकारे बरसणार आहे आणि हवामान खात्यानं कशा प्रकारे अलर्ट जारी केलेले आहेत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे, पण कुठे कशा प्रकारचा पाऊस असणार आहे हेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिल्यांदा तर आपण तपशीलवार मॅपच्या सहाय्याने पाहणार आहोत की कुठल्या भागामध्ये कशा प्रकारचे अलर्ट जारी करण्यात आलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण 3 तारखेचा अंदाज पाहूयात. 3 तारखेला काय पावसाचे अलर्ट जारी करण्यात आलेले आहेत. 3 तारखेला जर आपण बघितलं तर कोकणाचा जो भाग आहे त्याच्या म्हणजेच ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल पुणे, सातारा या भागामध्ये आपल्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यानंतर मराठवाड्याचा जो भाग आहे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्राचा हा जो मधला पट्टा आहे इथे ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जिथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे कोकणाचा, पश्चिम महाराष्ट्राचा भाग, नाशिक, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा या ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी बरसणार आहेत. आणि या ठिकाणी जे आहे ते म्हणजेच जालना, बीड हा जो मधला पट्टा आहे इथे हलक्या स्वरूपाच्या सरी म्हणजेच ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आपण जर हा विदर्भाचा भाग बघितला, विदर्भाच्या या पट्ट्यामध्ये आपल्याला ग्रीन अलर्ट काही ठिकाणी दिलेला मिळतोय आणि काही ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे वर्धा, यवतमाळ, नागपूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी बरसणार आहेत. तर त्यानंतर चंद्रपूर, विदर्भाचा जो अर्धा पट्टा आहे अमरावती, वाशिम, गडचिरोली या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी बरसणार असल्याचं म्हटलं जातंय. 3 तारखेला जर आपण बघितलं तर ऑरेंज अलर्ट इथे कुठेच देण्यात आलेला नाहीये, म्हणजेच मुसळधार पाऊस 3 तारखेला बरसणार नाही असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. आता लगेच 4 तारखेला कशा प्रकारे पाऊस असणार आहे, 4 तारखेचा पावसाचा अंदाज काय असणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. 4 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजे इथे जे आहे ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. त्यानंतर हा जो मधला पट्टा आहे इथे ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो अर्धा भाग आहे इथे ग्रीन अलर्ट म्हणजेच हलक्या स्वरूपाच्या सरी बरसणार आहेत. त्यानंतर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ हे 3 जिल्हे सोडले तर सगळीकडे आपल्याला ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय, म्हणजे इथे हलका पाऊस असणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार असल्याचं दिसतंय. लगेच 5 तारखेचा काय अंदाज आहे, 5 तारखेला कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे ते सुद्धा जाणून घेऊ. 5 तारखेला जर आपण बघितलं तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. 5 तारखेला इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे, पण त्याचबरोबर हा जो मधला पट्टा आहे हा जर आपण बघितला तर इथे ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे जे आहे ते हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. यवतमाळ आणि वर्ध्यामध्ये जर आपण बघितलं तिथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, तिथे जे आहे ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. त्यानंतर सगळीकडे म्हणजेच हे चार थोडेफार जिल्हे जर आपण सोडले तर बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला 5 तारखेला ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस 5 तारखेला पडणार नाही अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. लगेच 6 तारखेचा काय अंदाज आहे, 6 तारखेला कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे, तर 6 तारखेला आपण बघितलं तर विदर्भातला जो पट्टा आहे अख्ख्या विदर्भामध्ये आपल्याला येलो अलर्ट जारी करण्यात आल्याचं दिसतंय. म्हणजेच इथे जे आहे ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. त्यानंतर आपण मराठवाड्याचा भाग बघितला, पश्चिम महाराष्ट्राचा भाग बघितला आणि हा जो वरचा पट्टा आहे उत्तर महाराष्ट्राचा, इथे ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. इथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. पण हा जो साईडचा पट्टा आहे म्हणजेच कोकणाचा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, इथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार असल्याचं दर्शवण्यात आलेलं आहे. आपण जर ह्या 4-5 दिवसाचा अंदाज बघितला तर इथे ऑरेंज अलर्ट कुठे जारी करण्यात आलेला नाहीये, म्हणजेच मुसळधार पाऊस नाही असं म्हटलेलं आहे. पण जुलै महिना म्हटलं की आपल्याला मुसळधार पाऊस कधी पडणार, शेतकऱ्यांना मुसळधार पावसाची मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी प्रतीक्षेत असतात. हवामान विभागानं जो अंदाज वर्तवलेला आहे त्यानुसार जुलै महिन्यात महाराष्ट्राबरोबरच सगळ्या देशभरामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस बरसणार असल्याचं सांगण्यात येत आहे. जुलै महिन्यामध्ये सरासरीच्या 106% जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. जुलै महिन्यामध्ये राज्यातील कोकण किनारपट्टी त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. जुलै महिना आता फक्त सुरुवात झालेली आहे जुलै महिन्याची, त्याच्यामुळे हे सुरुवातीचे 4-5 दिवस जर सोडले तर अख्खा जुलै महिना आपल्याला मुसळधार पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागाने दर्शवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा कुठल्या कामासाठी जर बाहेर जात असाल तर आधी हा पावसाचा जो अंदाज आहे तो घ्या आणि मगच घराबाहेर पडा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.